पैकेट आएगा.
12 पीस का.
बहुत ही
इसमें आपको ये आ जाएंगे.
Hello everyone, welcome back to new vlog. तर आत्ता आपण चाललेलो आहे CSTला आणि आत्ता वाजले 2:30 आणि CSTला आपण चाललो आहे कारण थोडंसं एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला मार्केट, जे की भुलेश्वरचं आणि क्रॉफर्ड वगैरे. डिटेलमध्ये तिथे काय काय मिळतं हे बघायचं असेल तर मी चॅनलची लिंक देईल खाली, तिथं तुम्ही डिटेलमध्ये बघू शकतात पूर्ण. आणि आत्ता जस्ट मी हा ब्लॉग आपला रेग्युलर ब्लॉगिंगवाला चॅनल आहे, तर याच्यावर ब्लॉगच अपलोड करेल, पण डिटेलमध्ये बघायचं असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, ती आणि मी आम्ही दोघी जणी चाललो आहे. हे बघा, आपण आलो स्टेशनवर. कौन से अपनी ट्रेन सामने ही है, मतलब चेंज करना है. अंकल है, चलिए देखते हैं. क्या हुआ? अच्छा, वो घेतली या तिने आज इथे लावले. ते आम्ही त्या दिवशी घेतले सेम. माझ्याकडे अशी मी कुठल्या गोल्डन कलरचे I think घेतले आणि तिने ह्या कलरचे घेतले. अच्छा लग रहा है ना? आता आम्ही I think 4 वाजता पोहोचू. तिथे एक काम आहे, ते काम करायचं आहे. एक साईन घ्यायची एका माणसाची, एक डॉक्युमेंट आहे. ते काम झालं की त्यानंतर मग आपण मार्केटमध्ये जाणार आहे. जमलं तर थोडीफार शॉपिंग काय माहिती करू की नाही.
खरंच देऊ देईल तुम्हाला कुठं तरी. आज एक मराठी माणूस तुम्हाला रिक्वेस्ट करतो.
नाही, बरोबर आहे, पण ऑलरेडी भरपूर हे झालं.
एक शेवटचा बॉक्स आहे, घेऊन जावा, देव कुठं तरी देईल तुम्हाला.
कितीला आहे?
आहे 400 500, मी 250 पण विकला, 300 पण विकला. तुम्हाला काय द्यायचं द्या बस. एक माझ्या मुलीसारखे नाही पैसे दिले तरी चालेल.
कितीला आहे?
200 द्या बस.
अरे बापरे, बघू आधी फ्रेश आहे का?
क्या है?
ही डबल आहे. एक मिनिट.
तशी स्ट्रॉबेरी आम्हाला घरूनच येते. आमचं महाबळेश्वरला घर आहे, तिकडनं येते.
एक बोलू तुम्हाला, मी ठेवलेलो पण नाही आणि आज जरा बंदी आहे म्हणून.
खूपच जास्त होईल, 200 रुपये बहुत ज्यादा होईल.
पहिलं वर्षाचा पहिला दिवस आहे.
अंकल, हमारे बिल्कुल भी काम का नहीं है, हम लोग वीडियो बना।
ते आपण चहा पितोय आता आणि जे काम होतं डॉक्युमेंट्सवर काही साईन घ्यायचं ते झालं. तिथनं वॉकेबल डिस्टन्स एक 10 मिनिटापेक्षा कमी लागले. मग आलो, चहा पित होतो तर ते काका आलेले आहेत जे तुम्ही बघितलं, ते आपल्याकडे स्ट्रॉबेरी घ्या घ्या बोलत होते, पण मग नाही घेतली. दीदी पण बोलली 200 रुपये खूप जास्त बोलत होते आणि असं पण आपलं विकास भाऊ आहेतच ना, ते तर देतातच आपल्याला स्ट्रॉबेरी आणून. तर चला आता जाऊया मार्केटमध्ये, चहा पिऊया.
मार्केटमध्ये एवढी गर्दी आहे ना की अजून आम्ही शूट करायला पण स्टार्ट नाही केलं आहे. जाम गर्दी आहे. तरी आज वेनसडे पण खूप गर्दी आहे. मार्केटमध्ये आम्हाला इतके सारे फॅब्रिक भेटतात, हा ना दीदी? बहुत खूप फॅब्रिक भेटतात.
बहुत ज़्यादा. यहाँ ना इतनी बड़ी मार्केट है ना, मतलब भूल भुलैया जैसा लग रहा है, समझ में नहीं आ रहा कहीं खो ना जाए.
आणि असं वाटतंय की आता लेहंगाच, हा ऐसा लग रहा है की ना लेहंगा ही बनाले है ना. खूप छान छान ऑप्शन आहे. माझ्या मागे तर बघा कसले फॅब्रिक आहेत आणि खूप छान आम्ही एक्सप्लोअर पण केलेले आहेत शॉप, पण ते तुम्हाला भेटेल आपल्या दुसऱ्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर चला आता पटापट आवरूया. समोर लेहंगा आहे, असला भारी आहे, 3500चा आहे. खूप छान आहे. असं लग रहा है ना लेले, बहुत ज़्यादा सुंदर कलर आहे, खूप छान आहे, खूपच छान आहे.
हाँ, मतलब इतने का, और ये तो बहुत ही अच्छा लग रहा है.
कलर वगैरे खूप छान आहे.
हमारे एरिया में 10-10 हजार रुपये प्राइसिंग आता है इसका.
हां, खूप छान आहे. तुम्हाला एकदा दाखवते.
बहुत अच्छा है ये वाला 3000 वाला.
आता आलो आपण लेहंगा कपूर अँड सन्समध्ये. इथे पण यांनी खूप सपोर्ट केला. खूप छान छान घागरे दाखवले, मज्जा आली बघून. व्लॉग घेते इथे आणि तो फुल लाजतोय.
अच्छा ठीक है, आप प्रोडक्ट दिखाइए, हम आपका फेस नहीं लेते, ठीक है? ऐसे प्रोडक्ट दिखाइए. इसका क्या प्राइसिंग है? ये जो क्लिप्स हैं, क्लिप्स का क्या प्राइस?
सारी पिन है.
ओके
हाँ, इसमें 300 का बॉक्स आता है, 60 पीस, 5 रुपीज.
ओके,
दादा हे सगळं कलेक्शन काढतोय कारण आपण इथे पण आलोय.
ये अच्छा लग रहा है यार.
या
देखिए, इस तरह से बॉक्स में ये रहेंगे.
ज्वेलरी है, बिंदी है,
हाथ फूल है, कान का
कॉफी आहे,
कानों के है.
है, माथा पट्टी है और गले का है.
रख दो, नहीं तो इधर रख दो स्टूल पे.
बहुत सुंदर है,
और
दीदी आपकी कॉफी.
बहुत प्यारा है.
ये देखो आप, इसमें आपको ये आपको 580 रुपये के आएगा.
गाइस ये देखिए, 580 रुपीज़ की रेंज में है, होलसेल प्राइस है.
इसमें आपको ऐसा डिस्प्ले आएगा,
गाइस देखिए, ये सब आर्टिकल्स ये सारे आपको मिलेंगे.
ऐसा आएगा आपको.
बहुत सुंदर लग रहा है. इस कलेक्शन ना इतना
वाजले आता संध्याकाळचे 7 आणि आम्ही निघालोय घरी. तर खूप उशीर झालाय. त्याच्यानंतर घरी गेल्यावर मला स्वयंपाक पण करायचा आहे. लेणे काय, तर फटाफट जाऊ, ट्रेन पकडून 9 वाजणार घरी पोहोचायला आरामात. आता तर खूप गर्दी पण असणार आहे ट्रेनमध्ये. जी ना, मेरा भी.
रिचार्ज खत्म हो गया फोन का.